नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. आज आलोय तुम्हाला आमची रेन पाईपवरच्या कांद्याची लागण दाखवायला. मी त्या दिवशी पण व्हिडिओ काढायला आलते, पण एवढी काय मला माहिती नव्हती ह्यांनी कसं केलंय, कारण लागण्याच्या वेळेस काय मी रानातच आले नव्हते, त्याच्यामुळे मला काय एवढं माहीत नव्हतं. म्हटलं साहेब घरी असतील त्यावेळेस मी व्हिडिओ काढून, कारण व्यवस्थित सांगितल्यावरच तुम्हाला समजणार आहे. त्याच्यामुळं म्हटलं मग मी काढलाच नव्हता व्हिडिओ, म्हटलं हे असतील ना त्यावेळेस काढायला येईल. तर हा आमचा रेन पाईपवरचा कांद्याची लागण आहे, पाऊण एकरात केलेली आहे लागण आम्ही. हे बघा, तीन पट्टे केले, तीन चार पट्टे आहेत वाटतं, चार पट्टे केलेले आहेत. किती फुटावा आहे आणि अशी पण किती टाकली आहे ते सांगतील हे तुम्हाला. या की अलीकडं, तिकडं कांद्यात नाचायला नको. तेच म्हटलं तुम्ही असल्यानंतर सांगा येईल म्हणून म्हणलं या. ए पिल्या शांत बस की, चला सांगा किती असं
सात फुटाव टाकली, सात फुटाव आणि दीडशे फूट लांब आहे असं एक पाय. सात फूट लांब, सात फुटाव आहे, सात
सात फुटाव का दहा फुटाव आहे? सात फुटावर टाकली अशी. हे मधलं अंतर दिसतंय ना,
सात चौदा फुटा होती पहिले, आपण ते कांदा मोठा झाल्यानंतर भिजत नाही. सात फुटावर टाकली आपण आणि लांब काय होते, कांदा मोठा झाल्यानंतर ते भिजत नाही, म्हणजे पाणी तिथे तिथेच पडतंय. आणि परत नंतर मग एक पाईप मध्ये टाकली, म्हणजे चौदा फुटा होती पहिली, ती आता सात फुटावर टाकली आणि साधारणतः दीडशे फूट लांब आहे, दीडशे फूट लांब आहे अंतर असं दिसतंय. त्याच्यापेक्षा जास्त पाणी मग लांब टाकली पाईप तर भिजत नाही, जास्त पाणी मारत नाही लांब, म्हणून ही साधारण दीडशे फूट लांब आणि सात फूट असं रुंदी धरली त्याची.
गेल्या वर्षी पण चांगलं उत्पन्न
गेल्या वर्षी चांगलं उत्पन्न निघलं होतं कांद्याचं, ते तसंच केलं यंदा बी.
त्याच पद्धतीनं केले.
हे बघा त्याच पद्धतीनं. हां,
थांबते
जरा बोलता येत नाही व्यवस्थित एवढं <laughs> नवीन असल्यामुळं. हे बघा पावणे एकरात टाकलेली आहे, गेल्या वर्षी टाकली होती, तेच केलं आहे, फक्त जास्त जवळ टाकली यंदा पाईप. दर बोल.
धरायला. हे पिले आमचं मध्ये मध्ये बोलतंय ना, त्याच्यामुळे डिस्टर्ब होतंय, म्हणलं ह्यांना घेऊन जावा. काली मोली मोली. तर कशी वाटली आमची कांद्याची लागण सांगा बरं का. असं त्यांनी सांगितलं तसंच केलेलं आहे. आणि आम्ही असा कसा फेक कांदा केलेला आहे, त्या रानामध्ये तो केलाय ना, तो साऱ्यात केलाय आणि तो हे केलाय, पेरलाय कांदा ट्रॅक्टरने. आतापर्यंत कधीच नव्हता पेरला, पण पहिल्यांदाच कांदा पेरलाय, तो पण दाखवते तुम्हाला. पण म्हटलं आधी तुम्ही रेन पाईप रेन पाईप सारखेच ब बोलत होतात, तर म्हटलं ती दाखवावी पहिली. रेन पाईपच खूप दिवस झालं चालली होती दाखवायची. त्याच्यात पण ना कांदा उगवल्यानंतर आणि पाणी देताना जर व्हिडिओ काढला ना तर एक नंबर येणार आहे. त्याच्यासाठी मी थांबले होते, पण कसं तुम्हाला माहिती पाहिजे तर म्हटलं पटकन काढावा. आणि आताशी हे बघा की एकदम केसासारखं उगवायला लागले आताशी. हे एकदम लहान आहे, एकदम लहान.
एकदम केसासारखंच आहे, पण ते कसं ला जवळजवळ पाईप टाकल्यामुळं पाणी व्यवस्थित बसतंय त्याला. गेल्या वर्षी थोडंसं ज्या अशा लांब झालं त्याच्यामुळे पाणी काय बसत नव्हतं, उत्पन्न तसं चांगलं निघलं होतं. पण आता कशा कडाकोडा रा कडा कोरा ज्या राहिल्या होत्या त्या आता यंदा राहणार नाहीत, त्याच्यासाठी थोडीशी पाईप जरा जवळजवळ घेतल्यात. आणि आता पाणी भरपूर बसतंय, व्यवस्थित बसतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे रेन पाईपचा फायदा काय आहे माहिती आहे का, याच्यावरती जे वरून बुरशी पडते किंवा काही रोग पडतो ना कांद्यावरती, तो या रेन पाईपने धुवून जातो. त्याच्यामुळे रेन पाईपचा खूप चांगला फायदा आहे. आणि काय काय जणांचं बोलणं होतं की रोप जळतंय रोप जळतंय तुमचे, म्हणजे कसं आहे त्या काळामध्ये सगळ्यांचेच रोपं जळलेत. मागल्या दोन महिने ज्यांचे रोपं होते का नाही त्यांचे सगळ्यांचे, आमचे स्वतःचे पण जळले. आम्ही एकरभर लागणीचं रोप टाकलं होतं, पण फक्त दहा गुंठे लागण झाली. मी त्या दिवशी पण तुम्हाला सांगितलं. तर ते काय झालं होतं, पावसामुळे ते रोप आलं नाही. त्यात आम्ही एक चूक केली, रेन पाईपवर ते रोप टाकायला पाहिजे होतं, ते आम्ही असं साऱ्याला टाकलं होतं, त्याच्यामुळे ते गेलं. आणि इथं शेजारीच आमच्या ना रेन पाईपवरचं रोप होतं, ते एकदम इतकं भारी ना, एक सुद्धा त्यातला मोड जळला नव्हता. असा हा रेन पाईपचा फायदा आहे माहिती आहे का, एकदम तो स्वच्छ ते कांदे ठेवतो, धुवून जातं सगळं रोग. आणि नासत वगैरे काही नाही बरं का, त्याला मापात पाणी पडतं. आपल्याला माहिती आहे ना कांद्याला असं बोट लावून बघायचं कितीपर्यंत पाणी गेलंय, तर ते मग पाणी व्यवस्थित पडलेलं असलं ना आपल्याला अंदाज येतो किती वेळ पाणी द्यावं किंवा किती वेळ एकदा दिलं ना नंतरच्या वेळेस तर पूर्ण अंदाज येऊन जातो. तर मग त्याच्यामुळं ते रोप एकदम खास आलं होतं. रेन पाईपवरच कधी पण रोप टाका, पावसाचं उन्हाचं म्हणजे कसं मेळ बसतो त्याचा जरा रेन पाईपने. असं साऱ्यातनं पाणी ना पळत राहतं, साचतं किंवा काय होतं, पाऊस आल्यानंतर पण साऱ्यात पाणी साचतं, पण असं जर टाकलं ना तर पाणी साचून राहत नाही. त्याच्यासाठी रेन पाईपवर तुम्ही कांद्याचं रोप पण टाकत जा आणि कांदा पण करत जा, खूप छान येतो कांदा. आणि आमचा गेल्या वर्षीचा अनुभव चांगला आला त्याच्याबद्दलचा, त्याच्यामुळे आम्ही यंदा पण रेन पाईपवरती कांदा केलेला आहे. हे बघा, अख्खे पाऊण एकराची लागण आहे आमची. फेक कांदा म्हणतात आमच्या इकडं, कारण कारण म्हणतं मी म्हणते. आणि आता तुम्हाला तो पेरणीचा कांदा दाखवते, म्हणजे आपला ट्रॅक्टर पेरणीचा कांदा कसा आलाय तो दाखवते. पहिल्यांदाच पेरलाय कांदा, चला बघूयात आपण तो कांदा. हा बघा आलो इथं, हा पेरलेला कांदा आहे पूर्ण. हा पाऊण एकर कांदा पेरून केलाय. ह्या कडेपासून ना त्या कडेपर्यंत पूर्ण कांदा आहे. त्या झाडं दिसतात ना त्यापर्यंत पूर्ण कांदाच आहे. हा हा सगळा पेरून गेलेला आहे. आज आता इसकटला नाही काय नाही. ट्रॅक्टरचं मशीन आहे आमच्या इकडं यंदा सर्वांनी केला तर आम्ही पण केला. हे बघा, ते कसं अजून लहानच आहे ना, एवढं क्लिअर दिसत नाहीये रोप, पण आलाय चांगला तसा बऱ्यापैकी कांदा. जास्त पातळ नाही, दाट नाही, एकदम मापात आलाय. आणि कुठं कुठं मग दाट झाला असेल तर तिथं मग आपण निवडायचा. आणि ते मोदळं म्हणतात का तुम्हाला माहिती आहे का, मोदळं ते विकायचे.
ते मोदळं पण चांगलं जाते तर आणि कांदा नाही एवढा काय इराळ्यासारखा नाही झाला, चांगला आलाय कांदा. कांद्याचं काही नाही, यंदा दोन्हीकडला कांदा खूप छान साधलेला आहे. हा पेरणीचा पण साधलाय, तो फेक कांदा पण साधलाय. आणि बघू आता ह्यात फरक आणि त्यात काय होतोय. हा आहे साऱ्यात भिजवायचा कांदा आहे असा आपण साऱ्याने, आणि तो कसा रेन पाईपवरचा. बघू दोन्हीतला फरक आम्ही सांगूच तुम्हाला कसा आलाय कसा नाही तो. ह्या खूप छान आलाय हा पण कांदा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुमच्या माहितीसाठी मी काढला होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काही त्यातनं नवीन भेटलं का की आपण असं करावं तसं करावं असं काही भेटलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ तो. आणि आपल्या गावा गावाकडील जीवन या चॅनलवरती नक्की अपडेट राहत जावा, व्हिडिओ पाहत जावा, कसे वाटतात ते सांगत जावा. काय चुकलं वाकलं माफ करा. <laughs> अजून कसं आहे माहिती आहे का, आता मी एकदम खूप दिवस झाले नाही ना, तर नवीन नवीन आहे त्याच्यामुळे थोडंसं चुकतं वागतं, त्याच्यामुळे थोडंसं कसं तुम्ही सपोर्ट करत जावा सर्वांनी. तसा आहे सर्वांचा सपोर्ट, खूप छान वाटतं, सर्वांचा सपोर्ट खूप छान आहे. थंबनेलला एक फोटो काढला आणि दिवस पण गेला सगळा, लसूण खुरपत होतो ना त्याच्यामुळं उशीर झाला. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ज्यांनी माझा पूर्ण व्हिडिओ बघितला त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye bye, see you. भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओत. आपली रेन पाईप कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye, see you, good night सर्वांना. संध्याकाळी या लाईव्हला नऊ वाजता.